हे असे मऊसूत, मोकळे मोकळे आणि अजिबात कडक किंवा कोरडे न होणारे हे परफेक्ट टेक्स्चर असणारे पोहे कसे तयार करायचे ते आज इथे पाहणार आहोत. इथे तुम्ही या पोह्यांचं टेक्स्चर बघू शकता, मस्त मोकळे मोकळे आणि मऊसूत असे हे पोहे बनवून तयार होतात. बऱ्याच वेळा पोहे तयार करत असताना पोहे भिजवले की त्याचा गोळा तयार होतो किंवा पोहे परतून घेत असताना त्याचा गोळा तयार होतो किंवा पोहे तयार करून झाल्यानंतर जर ते थंड झाले तर ते कोरडे पडतात आणि खाताना त्यांचा घास देखील लागतो. त्यासोबतच जर पोहे थंड झाले आणि ते आपल्याला परत जर तयार करून खायचे असतील तर ते कशा पद्धतीने आपण तयार करायचे आहेत याबद्दल देखील सगळी सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेली आहे. तर अगदी असेच परफेक्ट टेक्स्चर असणारे मऊसूत पोहे तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता इथे सुरुवातीला आपल्याला पोहे तयार करायचे आहेत, त्यासाठी इथे मी 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. आता पोहे हे बाजारातून आणल्यानंतर आपल्याला ते चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे यामधील जे बारीक कण असतात ते निघून जातात आणि पोहे आपले एकसारखे राहतात. आता इथे अशा पद्धतीने मी हे पोहे चाळून घेतल्यानंतर हे आपण एका परत भांड्यात काढून घेणार आहोत आणि पोहे बुडतील इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बऱ्याच वेळा पोहे भिजवून घेत असताना ते चाळणीत ठेवून त्यावरून पाणी ओतून भिजवून घेतले जातात, पण मी ज्या पद्धतीने पोहे तयार करते ती पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अशा पद्धतीने पोहे चाळून मी ते एका भांड्यात काढून पोहे बुडतील इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. हलक्या हाताने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने या चाळणीचा किंवा गाळणीचा वापर करून मी हे पोहे गाळून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला पिळून वगैरे घ्यायची गरज लागत नाही, तर हे पोहे आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत. ते थोड्या वेळातच अगदी मोकळे मोकळे आणि मऊसूत तयार होतात. इथे तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने हे पोहे छान भिजले जातात. आता पोहे फोडणीला घालण्यासाठी इथे मी मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने, अर्धा लिंबाचा तुकडा घेतलेला आहे, 2 मिरच्या आणि एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. सोबतच इथे पाव वाटी इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही शेंगदाणे किंवा बटाटे दोन्हीपैकी काहीही वापरू शकता किंवा दोन्ही जिन्नस यामध्ये घालू शकता. आता पोहे फोडणीला घालण्यासाठी 2 मोठे चमचे तेल कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच पाव चमचा इतकी मोहरी घालायची आणि चिमूटभर इथे मी जिरं घालून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जिरं चालत नसेल तर तुम्ही फक्त मोहरी घालून ही फोडणी तयार करू शकता. आता यावरच थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि आपण जो कांदा घेतला होता तो अगदी बारीक चिरून या फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. आता ही फोडणी आपल्याला 1 मिनिट ते 2 मिनिट मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. जास्त मोठ्या आचेवर आपल्याला ही फोडणी न परतून घेता या पद्धतीने परतून घ्यायची, म्हणजे कांदा करपला जात नाही आणि तो कच्चा देखील राहत नाही. आता यावरच आपण जे पोहे भिजवून ठेवले होते ते घालून घेतलेले आहेत. यावरच आता पाव चमचा हळद घालून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ आणि 1 छोटा चमचा साखर घालून अर्ध्यापेक्षा कमी लिंबाचा रस यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचा आहे. आता यावरच आपल्याला लगेच कोथिंबीर देखील घालून घ्यायची आहे आणि मध्यम आचेवर एक 2 ते 3 मिनिटं हळद सगळीकडे लागेपर्यंत आपल्याला हे पोहे परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पोहे आपण छान परतून घेतले की 1-2 मिनिटं फक्त आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे आपण या पोह्यांमध्ये जे जे जिन्नस घातलेले आहेत ते छान एकजीव होतात आणि पोहे चवीला अतिशय रुचकर तयार होतात. आता 2 मिनिटं वाफ काढून होईपर्यंत इथे आपण एका भांड्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून जे शेंगदाणे घेतले होते ते खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. तर पोहे फोडणीला घालत असताना तुम्ही शेंगदाणे त्या तेलामध्ये देखील परतून सुरुवातीला काढून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने हे शेंगदाणे परतून घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपण पोह्यामध्ये मिक्स न करता जेव्हा आपण पोहे सर्व करतो तेव्हा त्यावरून शेंगदाणे घालायचे आहेत, म्हणजे त्या शेंगदाण्यांचा क्रंच तसाच कायम टिकून राहतो आणि ते शेंगदाणे चिवट वगैरे नरम वगैरे होत नाहीत. अशा प्रकारे आपले इथे अगदी मऊसूत पोहे 2 मिनिटं वाफ काढून झाल्यानंतर तयार झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत आणि मोकळे मोकळे असे हे पोहे तयार झालेले आहेत. जर पोह्यांमध्ये जास्तीचं पाणी उरलं असेल किंवा पोहे जर जास्त वेळ पाण्यात राहिले तर त्याचा गोळा तयार होतो, ते मोकळे मोकळे तयार होत नाही. सोबतच जर आपण अशा पद्धतीने पोहे भिजवून घेतले की ते थंड झाल्यावर देखील अगदी मऊसूत राहतात आणि कोरडे पडत नाहीत. जर पोहे करून झाल्यानंतर ते थंड झाले आणि आपल्याला परत ते खायचे असतील तर पोहे मंद आचेवर गरम करत ठेवायचे, त्यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि परत झाकण ठेवून 1-2 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे पोहे आपले अगदी फ्रेश किंवा ताजे तयार केल्यासारखे तयार होतात. अशा पद्धतीने आपले हे मस्त मऊसूत मोकळे मोकळे पोहे तयार झालेले आहेत. यावर तुम्ही आवडीप्रमाणे ओलं खोबरं, शेंगदाणे, शेव किंवा लिंबू पिळून देखील सर्व करू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.